त्यांचं स्वागत आहे. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर करे. आपला काही संपूर्ण भूगोलाची जी सिरीज आहे आपण ती ताकदीने आपण लावून धरतोय. बघा विद्यार्थ्यांनो, चला पटापट पटापट जॉईन व्हा. छानसे 25 ते 30 प्रश्न आपण डेली टॅकल करत आहोत. वेळ पाळा, चांगली वेळ नक्की येईल. तर पहिले प्रश्न घेतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, महाराष्ट्राच्या भूगोलाला विशिष्ट सिरीज. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये व्यवस्थितरित्या वन अभयारण्य आणि नदीचे त्या दिवशीचे प्रश्न आपले बाकी विद्यार्थ्यांनो ते पण आपण टॅकल करणार आहोत. चला बरं पटकन. तर त्या दिवशीचे काही प्रश्न बाकी होते, ते प्रश्न कव्हर करून मला पुढे सरकायचंय. चला चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना? कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दिसू द्या. चला, पहिले चार प्रश्न. भूगोला महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के अवर्षणग्रस्त भाग आहे? येस. त्यानंतर नैऋत्य मान्सून काळात महाराष्ट्रात किती टक्के पाऊस पडतो? तुमचं मान्सूनच्या दोन शाखा तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. आणि नैऋत्य मान्सून काळात सर्वात कमी पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडतो? आलं लक्षात? आता याला अहिल्यानगर म्हणूया आता, आणि संभाजीनगर झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगर, ते पण आपलं नाव महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त पावसाच्या दिवसाची नोंद कोणत्या ठिकाणी झालेली आहे? चला बरं पटकन एकदा, चला पटापट पटापट उत्तर द्या. सर्वांचे उत्तर कमेंट बॉक्स विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, व्हिडिओ मी एकदा पुन्हा, आणि सगळ्यांची उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. 20 ते 22 प्रश्न आपल्याला बारकाईने टॅकल करायचे विद्यार्थ्यांनो. दररोजची जी सिरीज आहे ताकदीने आपल्याला पुढे पुढे घ्यायची आहे. ओके, तर निश्चितच काही उत्तरं येत आहे, मात्र चुका टाळायच्या विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, दोन्ही ठिकाणी ऑडिओ व्हिडिओ तुमचा चेक करतोय आणि आपली ही सिरीज ताकदीने आपल्याला पुढे घेऊन चालायची आहे डेली. 21 तारखेपर्यंत आपल्याला चालू घडामोडी पण आता लगेच आपण घेतोय. ज्या काही व्हॅकन्सी आहे त्याच्याबद्दलही तुम्हाला. चला, तर बघा, एकूण क्षेत्रफळापैकी विशेष करून मराठवाड्याचा काही भाग, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग याच्यामध्ये, आणि काही आपल्या इकडचं आहे पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, तर तो तुमचा आवर्षण याच्यात येतो. तर नैऋत्य मान्सून काळामध्ये महाराष्ट्रात नीट भाग लक्षात घ्या. ऑप्शन आहे तुम्हाला 40, 50, 87. प्रत्येकाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या विद्यार्थ्यांनो. तर जवळपास तुम्हाला 87% पाऊस पडतो विद्यार्थ्यांनो, जवळपास 87% पाऊस पडतो. आणि सर्वात कमी पाऊस तुमचा निश्चितच आपल्याला म्हसवड वगैरे याचा आपण उल्लेख नक्की करत असतो. तर सातारामध्ये दहिवड आणि म्हसवड सर्वात कमी पाऊस या ठिकाणी पडत असतो. आणि सर्वात जास्त पावसाची नोंद कोणत्या ठिकाणी झालेली विद्यार्थ्यांनो? सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आंबोली या ठिकाणी झालेली आहे. गगनबावडा, सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा सरासरी पाऊस जास्त पडतो. मात्र या त्या दिवशीचे प्रश्न आपले बाकी होते. ही सिरीज आपण कंटिन्यू स्वरूपामध्ये ठेवणार आहोत. Is that clear? घेऊया पुढे आता. चला घेऊया पुढे आता. पुढे या. उरलेले प्रश्न आपल्याला टॅकल करायचे विद्यार्थ्यांनो. उत्तर द्या. 33, 34, 35. चला उत्तर द्या. चला पटापट उत्तर येऊ द्या विद्यार्थ्यांनो. सर्वांचे अचूक पद्धतीने आले पाहिजे. फक्त बघ्याची भूमिका घ्यायची नाहीये. चांगल्या प्रकारे आपल्याला एक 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 बारकाईने कव्हर करायचंय. घाटमाथ्याचा विभाग दिसतंय का व्यवस्थित? 300 ते 500 सेंटीमीटर असणारा आणि कोणत्या नावाने तो ओळखला जातो? पर्जन्य छायेचा प्रदेश कोणत्या पट्ट्यात येतो विद्यार्थ्यांनो? रब्बी ज्वारीचं क्षेत्र हे कोणत्या ठिकाणी आढळतं आणि ज्वारी ही कोणत्या दोन ठिकाणी ओळखली जाते? येस, सगळ्यांचं स्वागत आहे पुनश्च एकदा. 32, 33, 34, 35 छानसे उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो बारकाईने. येस, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेलिग्राम ग्रुपशी जोडलं जायचं असेल 8669 1265 57 हा आपला क्रमांक आहे, या क्रमांकाशी जोडले जाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही फक्त आता प्रॅक्टिस घेताय का? आता मला सांगा, अवर्षणग्रस्त, नैऋत्य मान्सून वारे, ईशान्य मान्सून वारे, भारताच्या मान्सूनवर परिणाम करणारे घटक, महाराष्ट्राच्या मान्सूनवर परिणाम करणारे घटक, हे सर्व मला डिस्कस करत जर गेलं तर अर्धा पाऊण तास लागेल. मला 3 टॉपिक तुमचे कव्हर करायचे विद्यार्थ्यांनो. 15-15, 20-20 मिनिटाच्या मी ब्रेक थ्रू करतोय तुम्हाला, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी होईल. आलं लक्षात? आणि असे बरेचसे प्रश्न हवामानावरती वगैरे संमिश्र स्वरूपात येत आहे आणि म्हणून मला ते कव्हर करायचे. तुम्ही म्हणाल का सर फक्त प्रश्न उत्तर घेताय का?
कारण की तुमची एक टेस्ट 15-15 मिनिटात आपले 20 प्रश्न आपल्याला कमी काळात वाचून कसं लॉजिक लावता येईल याच्याकडे माझा कटाक्ष आहे. आता मी सध्या तुमच्या कन्सेप्ट दृढीभूत करण्यापेक्षा शार्प करण्याचा माझा जास्त मानस आहे विद्यार्थ्यांनो, त्यामुळे तशा पद्धतीने नीट लक्षात घ्या. तर 300 ते 500 सेंटीमीटर असणारा जो काही भाग आहे हा घाटमाथ्याचा विभाग म्हणून ओळखला जातो. आणि पर्जन्य छायेचा भाग जर ओळखायचा असेल तर तो तुम्हाला नीट ओळखता आला पाहिजे. अरुंद आणि सलग पट्टा आहे, याच्यामध्ये साताऱ्याचा काही भाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, सांगलीचा काही भाग असेल, तो कुठपर्यंत विस्तीर्ण झालेला आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि पुढच्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो तुमचा अवर्षण प्रदेशात जोंधळा हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल, आलं लक्षात. आणि निश्चितच महाराष्ट्र पठारावरती कोरडं हवामान आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर. सम विषम यातल्या गोष्टी नीट क्लिअर करत चला, पुढे जाऊया. बरं, इथपर्यंत क्लिअर आहे का? किती प्रश्न आपले झालेले आहे? जवळपास 4, 4 4 4 8, 8 पैकी की तुमची ॲक्युरेसी किती आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एक एक बाबी व्यवस्थितपणे मार्गी लावायच्या आहेत. आलं लक्षात? आपण लगेच चालू घडामोडीकडे वळतोय थोड्या दोन ते 5 मिनिटांमध्ये. मात्र सरळ सेवेला किंवा तुमच्या कोणत्याही MPSCच्या परीक्षेत महत्वाच्या औद्योगिक संशोधन संस्था, वैद्यकीय संशोधन संस्था, अणुविषयक संशोधन संस्था या बऱ्याच वेळा विचारल्या गेलेल्या आहेत. विशेष करून तुमची वाल्मी नावाची ही जी काही संस्था आहे, मेरी नावाची ही जी काही संस्था आहे नाशिकची, त्यानंतर तुमचं Indian Institute of Geomagnetic Institute, त्यानंतर टेक्स्टाईलचं नाही आलेलं, आणि औद्योगिक भोसरीची एड्स संशोधन संस्था ती सुद्धा विचारली गेलेली आहे. आलं लक्षात? तर National Chemical Laboratory, National Environmental NEERI ही सुद्धा विचारली गेलेली आहे. इथं छत्रपती संभाजीनगर करूया, नावं बदललेले आपल्याला ते नीट लक्षात ठेवायची आहे. स्थापना वर्ष कोणतं आहे, बऱ्याचशा संस्था आणि बरेचसे भाग विचारले गेलेले आहेत. आलं लक्षात? तर चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नांकडे वळूया आता. आणि मध्ये मध्ये ज्या काही बाबी आहे त्या परिपूर्ण पद्धतीने आपण वर्कआउट करणार आहोत. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर असेल असं मी ग्राह्य धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. टिंबरमध्ये सर्वात मौल्यवान लाकूड कोणतं आहे? पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध काय आहे? म्हाळडोक अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे आणि कोणत्या जिल्ह्यात येतं? आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला ही यादी दिलेली आहे. मध्ये कोकण विभागात कोणते अभयारण्य आहे, पुणे विभागात कोणते, नाशिक विभागात कोणते, छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणतं येतं, आलं का लक्षात? त्यानंतर अमरावती विभागात कोणते येतात आणि नागपूर विभागात कोणते येतात, ही सर्व यादी मी PDF आपल्या लेक्चर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करतोय. व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहे, नंबर पण दिलेला आहे. योग्य माहितीसाठी कंटिन्युअसली जोडलेले राहा आणि उत्तर द्यायला सुरुवात करा. 24, 25, 26, 27, 28, 29 माझा नंबर देऊन ठेवतोय.
हा माझा नंबर आहे, कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा. 8669126557. प्रत्येकाने उत्तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपात द्या. अचूकता येऊ द्या. चालू घडामोडी असू द्या, भूगोल असू द्या, अर्थशास्त्र असू द्या, चांगल्या प्रकारे आपण बारकाईने टॅकल करणार आहोत. टिंबरमध्ये सागवान, टिंबर म्हटलं तर सगळ्यात मौल्यवान लाकूड म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तर ते सागवान येतं, नीट लक्षात घ्या. पेंच, पुढच्या प्रश्नाचं उत्तर मला अचूक पाहिजे. 25 आणि उत्तर तिथं कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपात टाका. अलग लक्षात. पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात येतं? चला पटकन. तर पेंच हे तुमचं नागपूरमध्ये येतं विद्यार्थ्यांनो. पक्षी अभयारण्यासाठी तुमचं कर्नाळा फेमस आहे. कोणत्या जिल्ह्यात येतं ते माहिती असायला पाहिजे, बरोबर. कर्नाळा आणि नरनाळा अजिबात चुका करू नका. कर्नाळा पक्षी अभयारण्यासाठी रायगडमध्ये येतं आणि नरनाळा पण नीट नीट लक्षात घ्या, आपण ऑलरेडी त्या दिवशी कव्हर केलेले आहेत. त्यानंतर मालडोक कशासाठी आहे? पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, बरोबर. आता अमरावती आणि येलदरीचा उल्लेख आहे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या आता. चला बरं, 28 आणि 29. तर येलदरी तुमचं कुठे येतं विद्यार्थ्यांनो? आता संभाजीनगरमध्ये येतं का? तर परभणीमध्ये येतं ते, आलं लक्षात, धुळ्यामध्ये नाही येत. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये कोणतं आहे तुमचं? चिखलदरा, थंड हवेचं ठिकाण सुद्धा हे प्रसिद्ध आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात. तर ज्या संस्था विद्यार्थ्यांनो त्या व्यवस्थितपणे आपण क्लिअर करत आहोत. याच्या अगोदरचे आपण बघितलं, आता वैद्यकीय संशोधन संस्थाकडे आपण वळतो विद्यार्थ्यांनो. तर बघा, व्हायरोलॉजी कोविडमध्ये तिने मोठं काम केलेलं आहे, तर निश्चितच ती पुण्यामध्ये येते. हाफकिन इन्स्टिट्यूट मुंबईमध्ये येते, जसलोक रिसर्च सेंटर मुंबईमध्ये येतं, टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबईमध्ये येतं आणि राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था ऑक्टोबर 92ला भोसरी पुण्यामध्ये सुरू झालेली आहे. बऱ्याचशा संस्था आणि घटक तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात. आता पुढचे प्रश्न लगेच उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आणि लगेच आपण चालू घडामोडीकडे वळतोय एकच मिनिटामध्ये. आलं लक्षात? चालू घडामोडीचाही भाग आपण लगेच एक मिनिटात चालू करूया. हे प्रश्न उत्तर बघूया. प्रश्न व्यवस्थित दिसताय का? जरा अस्पष्ट स्वरूपात आहे हे प्रश्न. आपण हे बघण्याऐवजी आपण संकीर्ण ज्या काही संस्था आहे त्या एकदा बघून घेऊया आणि चालू घडामोडीकडे वळूया. ते जरा ब्लर होते. तर बघा, याच्यातलं खान राज्य महामंडळ, हातमाग मंडळ, आपलं पुस्तक निर्मिती करणारं पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ, इतिहास संशोधन मंडळ, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री, भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंडळ आणि फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये. याच्या संदर्भात तुम्हाला व्यवस्थित माहिती असायला पाहिजे आणि पूर्ण भाग व्यवस्थितरित्या क्लिअर झाला पाहिजे. तर तुम्ही मला जोडले जायचं असेल तर मला या नंबरवरती नक्की मेसेज करा. माझं नाव आहे दीपक शिंदे, योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो. लगेच आपण एक अर्धा मिनिटामध्ये चालू घडामोडीकडे वळत आहोत. लगेच घेतोय रजा, पुढे लगेच कनेक्ट करूया. आलं लक्षात? चलो.